गर्दी करू नका एका जागेवरती.
शेवटची समाजाची आणि माझी भेट होऊ नये, परंतु हे टोकाचं आंदोलन असल्यामुळे
जरांगे पाटील, तुमचे चार शब्द पण होते,
नाविलाज झाला. किती दिवस हात जोडले, किती दिवस पाया पडलो, नाही
हा, वरती चढलेले खाली उतरा तुम्ही, प्लीज उतरा खाली लवकर.
तुमचे चार शब्द पण
ते जर पडलं तर हेंगू नका कुणी त्याच्यावर.
हात जोडायचे
तुमच्याकडे चोवीस, पंचवीस, सव्वीस
महिला भगिनींनी निघायचं नाही.
या दिवसात तुम्ही काय करणार?
मोबाईल सांभाळा.
नाही. आता आम्ही टप्पे पाडणार आहेत, टीमा तयार करणार आहेत, कारण हे आंदोलन शांततेत करायचंय, त्याच्यामुळं आम्ही सगळ्या टीमा पाडणार आहेत.
थांबा थोडं, गाणं थांबते, थांबा थोडं. कृपया महिला भगिनी तिथे तसं जमणार नाही, गाणं लावू नका आता. महिला भगिनी पाठीमागे.
कारण आम्हाला किमान जवळपास अडीच ते तीन लाख पोरं स्वयंसेवक लागणार आहेत, त्यामुळं आम्हाला त्या टीमा पाडणे दोन अडीच लाख पोरांच्या, कारण समाज आतापर्यंतच्या नोंदी किती झाल्या ते सगळ्याला माहित आहे, जवळपास कायला माहित नाही.
अँब्युलन्स, अँब्युलन्स कोणत्या दिशेला? इकडे स्टेजच्या पाठीमागे आणा. पलीकडे अँब्युलन्स आहे डाव्या बाजूला, जिथे कार्यालय होतं आपलं तिथे लवकर जा तिथे.
तेव्हा आकडा जवळ आल्यावर आम्ही ओपन करणार आहे की किती कोटी लोक मुंबईला जाणार.
तिथे अँब्युलन्स, अँब्युलन्स तिथे उचलून न्या लवकर स्वयंसेवकांनी, तिथे न्या लवकर. अँब्युलन्स तयार ठेवा.
हे आंदोलन
महिलांच्या पाठीमागच्या साईडला चार अँब्युलन्स उभा आहेत.
असं जर वाटत असेल तर या पंचवीस दिवसात सरकारने काय करावं?
मराठा आणि कुणबी एकच आहेत, महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देत. धन्यवाद.
तुम्ही चार शब्द पण दिले होता
हो, चार शब्दावरती आम्ही आम्ही कधी बदललो? त्यांनी ते चार शब्द घ्यावे,
येथे तुम्हाला खूप प्रतिसाद.
चार शब्द घ्यावे, आमचं म्हणणंच नाही, कारण आम्हाला तयारीला वेळ पाहिजे, कारण मुंबईला जायचंय, वापस नाही यायचं मराठा समाजाला, तयारीला सुद्धा वेळ पाहिजे, आंदोलन करायचंय, त्यामुळे आपल्याला असं करता येणार नाही.
तुम्ही शांतता
उठलो की लगेच परवाच्या तारीख ठरवली, पोरांचे हडबडी होतील, खाण्यापिण्याचे वांदे होतील.
कृपया स्टेजवर गर्दी करू नका, स्टेजवर गर्दी करू नका. सर्वांनी शांततेत जायचंय, जाताना प्रवास व्यवस्थित करायचा आहे.
या पंधरा दिवसात पूर्ण तयारी होती, शेताकडची पण आणि तिकडची.
अँब्युलन्सला रस्ता द्या, अँब्युलन्सला रस्ता द्या, कृपया अँब्युलन्स गाडीला रस्ता द्या.
जाण्याचे शांतताचं पण आव्हान.
अँब्युलन्स अँब्युलन्सला रस्ता द्या. महिला भगिनींना विनंती आहे, निघण्याची घाई करू नका. महिला भगिनी दहा मिनिट थांबा, फक्त दहा मिनिट.
नाही, आम्ही सगळे सोबतच जाणार.
दहा मिनिटात सगळं मैदान रिकामं होत आहे.
हो, वीसला अंतरवालीतून पायी निघणार आम्ही, आणि तिथं जाऊन तिथं जाऊन
ड्रोन कॅमेरेवाल्यांना विनंती आहे, या सगळ्या समाज बांधवांचे जरा आभाळातून क्षणचित्र घ्या, चालतानाचे व्हिडिओ.
आता त्याचे टप्पे पाडतात ना. आहे आमच्याकडे वेळ तयारीला आहे, टप्पा पाडायला सुद्धा आहे. आम्हाला चार पाच दिवसात पोहोचू शकतो आम्ही, पाच एक दिवसात
ड्रोन कॅमेरा रस्त्यावर जे हवेला आता त्या ठिकाणी चाललेला समाज बांधव आहे, ही मराठ्यांची एकजूट कॅमेऱ्यात कैद करा.
सर्व पुरुष बांधवांना विनंती आहे, महिलांना जाण्यासाठी जागा द्यायची.
आंदोलन चालणार म्हणजे आरक्षणच मिळणार इतक्या दिवस चालणार.
महिला भगिनींना जाण्यासाठी रस्ता द्यायचा आहे, कुणीही गर्दी करायची नाही. कृपया कुणीही गर्दी करायची नाही.
आकडा आताच नाही सांगायचा ठरलाय आमचं, आकडा आताच नाही सांगायचा, पण आम्हाला
आपल्या खिशातले मोबाईल, पॉकेट,
आता हे इथं गाडीजवळ कुणी गर्दी करू नका, गाडीजवळ कुणी इकडे येऊ नका, गर्दी करू नका.
किमान दोन ते अडीच लाख स्वयंसेवक लागणार आहे, त्याची तयारी आम्ही
आपल्या जवळचे मोबाईल सांभाळा, आपले पॉकेट सांभाळा. गर्दीत चालताना गर्दीत चालताना पॉकेट सांभाळा.
आहे. मग आम्हाला साहित्य न्यायला
गर्दीत चालताना मोबाईल आणि पॉकेट लहान मुलं सांभाळा.
ट्रॅक्टर असतील, वाहन ते सगळं आम्हाला न्यावंच लागतं.
सर्वांना विनंती आहे, इथं असलेल्या सर्व मराठा सेवकांना विनंती आहे, पाण्याच्या बाटल्यांचे ढिगारे करायचे आपण, स्वच्छता मोहीम राबवायची तात्या,
पण मीन वाईल पिरियड मध्ये
हो, त्याच्या आत आम्हाला काय हवंच नाही ना मुंबईला जायची.
स्वच्छता मोहीम राबवायची,
त्याच्या आत त्यांनी चर्चा नाही, आरक्षण द्यावं
तुम्ही सरकारला आता वेळ नाही, तरी पण एक वीस दिवसाची मुदत, वीस दिवसाचा वेळ
आपल्याला स्वच्छता मोहीम राबवायची आहे.
त्यांना नाही, त्यांना एक घंटा बी नाही.
सरकारच्या समोर मिळतोय.
आम्हाला तयारीला जायचंय, हे जवळ सोपा विषय नाहीये. उठलं आणि मुंबईला जायचं, पोरं उपाशी मरतील.
पण सरकार सरकार तयारी करायला आता जर आला, म्हणजे तुमच्याशी चर्चा करायला, तर तुम्ही तयार आहात या पंधरा?
पण याच्यामध्ये याच्यामध्ये जर चर्चा
चर्चा करणार, चर्चा खुल्या, परंतु वेळ दिलेला नाही, कारण आम्हाला समजून घ्या, पोरं थोडे नाहीत, दोन तीन कोटी पोरं जाणार आहेत, उपाशी मरतील. तयारीला आम्हाला वेळ पाहिजे.
पण या तुम्ही भाषणात एक मुद्दा मांडलात की वेगवेगळे लोक आंदोलन करतील किंवा वेगवेगळ्या ग्रुप मांडतील आणि त्यासोबतच चर्चा पण करण्यासाठी येतील, त्यांच्याशी करू नका.
उठलं आणि उद्या गेलो तसं होणार नाही. काय नाही, म्हणण्याचा उद्देश असा की कोणी करू नका, समाजाच्या सोबत राहा. समाज लढतोय, समाजाची फसवणूक आता व्हायला नको. त्यामुळं सरकार बोलवल, सरकार बोलवल, जाऊ नका.
थोडं खाली ठेवा, कॅमेरामध्ये दिसेना काही.
त्याचं कारण असं आहे, कारण तुम्ही जाल, समाज मरल आपला उपाशी. समाजाच्या सोबत राहा, समाजाला सोडून कोणीच जाऊ नका, महाराष्ट्रातला कोणीच जाऊ नका, ही विनंती करायची.
पण
समाज चाललाय.
पाटील
पण दरम्यान आंदोलनाच्या संदर्भामध्ये जरी तुम्ही घोषणा केली असली आणि सरकारने कुठलं पाऊल उचललं, तुमच्यासोबत चर्चा केली, तर मग आंदोलनाची दिशा पुन्हा ठरवणार का?
वीस तारीख ठरली, आंतरवाली ते मुंबई पायी मराठे निघणार, करोडोत निघणार, लाखोत निघणार, हजारात निघणार, पण मराठे निघणार आणि मुंबईला जाणार. आरक्षण घेतल्याशिवाय मराठे वापस येणार नाहीत. आम्हाला तिथं आमरण उपोषण करायचंय पाव असल्यावर.
ओके, हे सगळं जरा तारखे झालं.
तारीख वाढवायचं काय कारण नेमकं?
आम्हाला वेळ पाहिजे ना, तयारी नाही करायची. ते का जवळ आहे का? हा, चारशे किलोमीटरवर जायचंय, उपाशी मारायचे का पोरं तिथं? पंधरा दिवस आमच्या हातात पाहिजेत, पूर्ण तयारी करायची, हातरायची, पांघरायची. इथं आम्हाला शेत्यात शेत्याच्या कामं सोयीला लावायचे, कारण आता वापस यायचं नाही आम्हाला आरक्षण घेतल्याशिवाय.
पाटील
उठलं आणि उद्याच निघा म्हणलं, काय पोराचे हाल होतील आहे का काही? हे बघा, सगळं बुद्धीनं चाणक्यानं काम करायला लागतं तर माणूस यशस्वी होतो. त्यांना जर म्हणलं असतं उद्या सकाळी चला, त्यांची उद्या सकाळी तयारी. तुम्हाला सांगतो दोन तीन दिवसात पोर उपाशी मेले असते.
पण सरकारला संधी आहे आता, सरकारला
लढाई हरव हरायची का जिंकायची?
पाटील चोवीस तारीखला, एक मिनिट, चोवीस तारखेला अंतिम डेडलाईन आहे.
संधी आहे.
तुमचं आंदोलन वीसला आहे. चोवीस तारखेला डेडलाईन संपल्यानंतर वीस तारखेपर्यंत मग सरकारचं काय ऐकणार नाही का? चर्चा बंद करणार का? सरकारने जर चोवीसच्या नंतर चांगला पर्याय वीसच्या आत आणला तरी आंदोलन थांबवलं जाऊ शकतं का?
नाही. वीसच्या आत जानेवारी याच्या आत जर मराठ्यांना आरक्षण दिलं तर मराठ्या जायचंच आरक्षणासाठी. नाही दिलं आणि एकदा जर चालायला लागलो वीस तारखेला मग त्यांची चर्चा फिरच्या बंद.
पण सरकारने
पण वीस तारखेपर्यंत वेळच वाढून देताय ना सरकारला तुम्ही.
त्यांचा काय समज, आम्हाला आमची तयारी करायची म्हणा. तुम्हाला सांगतो, हा उद्याच्याला मी आम्ही चला म्हणलं पोराला, तुम्ही बारकाईनं समजून घ्या, उगाच वेळ असला नका काय काढू. काय असतं, दोन अडीच करोड ते तीन करोड मराठा समाज तिकडे निघाला. ही लहान आकडा नाहीये, बोलणं खूप सोपं आहे. याच्यात टीमा पाडणं, याच्या सगळ्यांच्या दहा दहा हजाराच्या तुकड्या करणं. आम्हाला दोन ते अडीच लाख स्वयंसेवक लागणार आहे. त्यांची जेवणाची, खाण्याची, राहण्याची व्यवस्था आपण आपली करायची. त्यांना अन्नधान्य सोबत घेणं, त्यांना पांघरायला घेणं, त्यांना आतरायला घेणं, त्यांना लागणारे मेडिकल घेणं. नुसतं उद्या सकाळी म्हणलं चला ते निघतील, दोन दिवसात माघारी यायला लागल. म्हणजे आंदोलनाचा अपयश पदरात घ्यायचं का, विजय मिळवायचा सोडून
पण ही तुमच्या तयारीसाठी मग
तयारीसाठी वेळ.
नियोजनबद्ध तयारी करून निघालो.
पण सरकारला संधी आहे ना मग ती.
हे आता ते त्यांनी ठरवायचं, आम्हाला ते घेणं नाही. आम्हाला वेळ पाहिजे वाहन करणं जाण्यासाठी.
पण सरकारने सांगितलं फेब्रुवारी महिन्यामध्ये.
कारण हे वाहनं जवळपास मी पहिल्यांदा सांगतो तुम्हाला, हे पहिल्यांदा सांगतोय, जवळपास दहा लाख वाहनं राहणार आहेत.
हा हा
कारण ते आम्हाला सगळ्या व्यवस्था आहेत त्याच्या, त्याच्यात साहित्य, झोपायचं, पांघरायचं, कपडे इतक्या दिवसाचे, त्याच्यात किराणा साहित्य, जवळपास दहा लाख वाहन आहेत, ते थोडे नाही आहेत.
पण हे एकत्र येत असताना त्या त्या ठिकाणी जर पोलिसांनी अडवलं किंवा प्रतिबंध घातला, कारण आता पुन्हा आता जसं मुंबईमध्ये नोटीस काढली आहे तशा पद्धतीनं नोटीस प्रत्येक ठिकाणी काढल्या तर ती कायदेशीर अडचण तुमच्या समोर येऊ शकते ना.
आम्ही जाणार, आम्हाला एवढंच माहिती आहे, त्यांनी आता तरी शहाणपणाची भूमिका घ्यावी, मराठ्यांचा प्रश्न निकाली काढावा. त्याचं ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला त्याचा आमचा नाविलाज आहे.
पण सरकार फेब्रुवारीमध्ये अधिवेशन घेतो म्हणताय, त्याच्यावर चर्चा होणार आहे.
ते फेब्रुवारी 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 तिकडे मग वाटायला जाऊ द्या, आम्हाला फेब्रुवारी फेब्रुवारी देणं घेणं नाही. आम्हाला तयारीला वीस दिवस पाहिजेत, मोठी तयारी आहे, हे लहान नाही आहे. आणि हरून माघारी नाही यायचं. हरून जरी माघारी यायचं असलं तर उद्या सकाळची तारीख पंचवीस डिसेंबर धरता येते, सव्वीस डिसेंबर धरता येते उद्या सकाळी. मी ते नाही करू शकत, मला माझ्या जातीला जिंकायचंय, माझ्या जातीच्या पोरांना आरक्षण द्यायचंय. गोरगरिबांचे लेकरं खूप वेदना सहन करतात, त्यांना विजय बघायचा आरक्षणाचा, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. कारण ह्या पंधरा दिवसात फुल तयारी पोरं करते, समाज तयारी करतो. पाठीमागं शेत आहे साहेब, आम्हाला कापस आहेत, गव्हाच्या पेरण्यात, हरभऱ्याच्या पेरण्यात त्याला पाणी देणं, पोरं तिकडे गेल्यावर इकडे सगळं जळून खाक होईल, सगळंच बघायला लागेल. कापसाची याचना जर दोन दोन झाल्या तोपर्यंत तर मराठ्यांच्या घरात सत्तर टक्क्यापेक्षा जास्त कापूस येतोय, तीस टक्के राहिलेला माता मावल्या येऊ शकतात. आता त्यांनी पंधरा दिवसात पाणी दिलं तर गहू पोटऱ्यामध्ये येणार आहे, मग त्याच्यानंतर एकाच पाण्यात गहू निघतोय. आम्हाला सगळं डोकं लावून करायचंय, सगळं डोकं लावून करायचंय,
पण सर, तुम्हाला फक्त मुंबई नाही तर तुम्ही राज्याला सुद्धा प्लान दिलाय, महिलांना सुद्धा त्या आंदोलनात सहभागी केलंय. पूर्ण राज्य तुम्हाला एकदम असं स्टक करून ठेवायचं आहे, बांधून ठेवायचं आहे.
ते सरकारने ठरवायचं.
पण दहा लाख नुसते वाहनं म्हणताय तुम्ही, जर दहा लाख वाहनाचा अंदाज बांधला तर मग लोक किती असतील?
चला, तीन कोटीच्या पेक्षा कमी नसते, तीन करोड पेक्षा कमी नसते.
पण या दरम्यान सरकारने परत शिष्टमंडळ आणले, आता जशी बोलणी होती तशी केली तर
आमचं काय म्हणणं आहे, आंतरवाली सोडेपर्यंत तुम्ही मार्ग काढायचा असला तर काढा, आम्हाला तयारीला दिवस लागतायत. हे हे गाफीलपणा नाहीये, बोलणं खूप सोपं असतं, करताना लय अवघड आहे. हा मोठं नियोजन आहे, पंधरा एक दिवसाचा वेळ पाहिजे. हे काय उठलं आणि पळाले आणि लगेच परत बस धरून माघारी आले असं नाहीये. भूक लागली तर तिथं माणसाला पाच घंटे सुद्धा वेळ निघत नाही.
याचा अर्थ वीस तारखेपर्यंत सरकार समोर वेळ आहे सरकार.
त्यात चर्चा त्यांनी चर्चा नाही, त्यात मार्ग काढला तर मराठ्याला आरक्षणच पाहिजे ना.
नाही, उद्या परवा चर्चेला आल्यावर
या काळात तुम्ही चर्चा करणार नाही का मग?
मी म्हणतो त्याच्या आत त्यांना मार्ग काढायला चान्स आहे. मार्ग म्हणजे आरक्षण द्यायला त्यांनी द्यावं, नाही दिलं आम्ही निघालो.
बर
पण एकदा आंतरवाली सोडली त्यांचा आमचा विषय संपला.
म्हणजे या दरम्यानच्या
वीस तारीख जरी दिली तुम्ही वेळ नाही देते, सरकारने खुश व्हायला पाहिजे.
चर्चा होणार
काय संबंध त्यांचा खुश व्हायला? आम्हाला आरक्षणच नाही खुश होऊन काय करतो?
वेळ भेटतोय त्यांना, पुन्हा पुन्हा वेळ भेटतोय.
कायच वेळ भेटला ते फेब्रुवारी मध्ये.
आता या दरम्यानच्या काळामध्ये या दरम्यानच्या काळामध्ये तुमचं आंदोलन
म्हणजे या काळात तुम्ही चर्चा करणार का?
तुम्हाला सांगतो, ते आरक्षण मराठ्याला देणार नाहीत, ते मराठ्याचा अपमान करणार आहेत. त्यांना त्याचंच ऐकायचंय, मराठ्यांचं त्यांना देणं घेणं नाही, मराठा जातच त्यांना संपवायची. त्याच्यामुळं आम्हाला तुम्हाला बघा मी सांगतोय तेच खरं आहे. हे नुसते झुलत होणार आहेत आम्हाला कायमचे. आम्हाला आता झुलवत नाही राहायचं. आता आम्ही तयारी केली, आम्ही जाणार, आरक्षण घेऊन येणार, त्याशिवाय आम्ही येत नाही.
नाही,
तुमचं काय बंद पडणार आहे त्याशिवाय आम्हाला नाही देणं घेणं. आमचे जीव बंद पडले तिथं, तुमचं काय बंद पडणार आहे मुंबई मुंबई?
या दरम्यान या दरम्यान पाटील, या दरम्यानच्या काळामध्ये तुमचा दौरा काय पुन्हा महाराष्ट्र दौरा असेल, या दरम्यान तुमची काय काय नियोजन?
वीस तारखेपर्यंत.
नाही, ते नाही ठरवलं, पण नियोजन मात्र आम्हाला पक्क उद्यापासून लागायला लागतंय. कारण ह्या जिल्ह्या जिल्ह्याच्या टीमा अडीच लाखापेक्षा कमी स्वयंसेवक आम्हाला चालणार नाहीत. आता आम्हाला अडीच लाख तरी किमान स्वयंसेवक लागणार आहेत.
तुम्ही भाषणामध्ये एक पूर्वी म्हणले होते की हिंगोलीमध्ये जो
या काळात तुम्ही चर्चा करणार का? या काळात तुम्ही चर्चा करणार सरकारशी?
जर आरक्षण देणार असले तर चर्चा होईल.
दगाफटका झाला,
एकदा जर वीस जानेवारीला आम्ही आंतरवाली सोडली, चर्चा फेरच्या सगळ्या बंद. आणि जरी मधल्या काळात चर्चा झाल्या तरी ओपनच होणार.
बरं, एक हिंगोलीच्या सभेमध्ये हिंगोलीच्या सभेच्या वेळेस जे काही घटना घडली होती त्या घटनेचा एक रेफरन्स मागे दिला होता.
ट्रॅक्टरच्या संदर्भामध्ये
यावेळेस तुम्ही सांगणार होते की तुमच्यावर सुद्धा हल्ला होऊ शकतो किंवा तुमच्यावर काहीतरी प्रसंग येऊ शकतो, त्या संदर्भात तुम्ही काही सांगितलं नाही, तुम्हाला भीती वाटते?
आणि हल्ला झाला तरी मी मरायला भेट नाही, मी या समाजासाठी मरायला तयार आहे, भेट नाही. पण जो कोणी मारील ती मराठी त्याला ठेवत नाही, त्या पुऱ्या जातीला ठेवणार नाहीत.
पण तो नेमका काय प्रसंग होता हिंगोलीतला? हिंगोलीतला काय प्रसंग होता ते महाराष्ट्राला अजून पडलेला प्रश्न आहे.
नाही ते आता
मग आता
तुमच्यावर एक आरोप होतोय की सभेच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत हा भुजबळ साहेबांवरच तुम्ही बोलताय, यावर आपलं काय मत?
हम्म हम्म
भुजबळांवरच तुम्ही बोलताय,
तुम्ही बोलताय शेवट
काड्या करताना वाहतून काड्या करता मी गप्प बसलो होतो ना काल, मी आधी बोललो का दोन तीन दिवस तुम्ही साक्षीदार येत ना राव. ते काय काल कन्नत कन्नत बोललं, जरा पोटात कळ निघाल्यासारखं. काही गरज होती कुचका बोलायचं? ते कुचका बोललंय, अमुक करा तमुक द्या, घर बांधा, मंत्र्यांनी तिथंच राहा. घेतो का मग तुलाच खातो सगळं मराठ्याचं वाटोळं करून. म्हणून आमच्या लक्षात यायला लागलं की सरकारच त्याच्या पाठीशी, सरकारच त्याला बोलायला लावतं आमच्या मराठ्यांच्या विरोधात.
बीडमध्ये
सरकार तो बोललं की काम करतंय आणि आम्ही बोललो की करत नाही, याचा अर्थ सरकार त्याचं ऐकतंय आणि मराठ्यावर अन्याय करतंय. म्हणून आम्ही हे डिसिजन घेतलं, म्हणून आम्ही हे डिसिजन घेतलं.
बीडमध्ये
ने- नेत्याला घरा ने
टीका करतोय छगन भुजबळ शाळा बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरती. शाळा बंद ठेवल्या जात आहेत, शाळा बंद ठेवण्याचं कारण काय असं त्यांनी एक पोस्ट लिहून प्रश्न विचारलाय.
अहो त्याला काय येतंयच काय याच्याशिवाय, येतंयच काय? कधीतरी जनता म्हणून बोल, कधीतरी जनतेचा पालकत्व म्हणून बोल, कधीतरी कधी नुसतं अं, मराठ्यांचंच दिसतं त्याला, हे दिलं आणि ते दिलं. तुला इतक्या पिढ्या दिल्या, काय म्हणलं कोणी? आता मराठ्यांना कुठं शाळा सोळा, तुला काय करत त्याच्यात? गप ना आता तरी गप.
तर तुम्ही नेत्यांना दारावर येऊ नका म्हणता
शाळा बंद केल्यामुळे तुमच्यावर कारवाई करण्यात यावी असं सदावर्ते यांनी मागणी केली आहे.
जाऊ दे त्याला, त्याला नाही महत्व देत मी.
पाटील, नेत्यांना घरावर येऊ देऊ नका म्हणताय तुम्ही, गावबंदीची पुन्हा घोषणा आहे काही?
नाही, आमच्या घरी येऊ नका, आमच्या आमच्या घरी यायचं नाही. गाव आता आम्ही तिकडे येतो.
गावबंदीचा विषय नाही,
पाटील, बीडमध्ये जी घटना घडली त्यात मराठ्यांचा सहभाग नव्हता असं तुम्ही म्हटलंय.
अरे बाबा आमच्या आता आम्ही मोठं केलंय, आमच्या घरी येणार ना कशाला दे एवढे बार म्हणून.
पाटील
हा एवढे बार नाही, आता राजकीय आयुष्य खलास, मराठ्यांच्या पोराचं आयुष्य खलास करायला लागलं.
म्हणजे गावबंदी नाही तर घरबंदी आता.
येऊच नको आता आमच्या घरी. गावबंदीचं काय, समाज काही करू शकतो, समाज गावबंदी बी करू शकतो, समाजाचं काय?
पाटील, बीडमध्ये जी घटना घडली बीडमध्ये जी घटना घडली त्यामध्ये मराठा समाजाचा सहभाग नव्हता असं तुम्ही म्हटलंय, नेमकं काय सांगाल?
महिलांना पण होतं की आमदार खासदारचे घराबाहेर बसा.
पण पोलिसांनी मात्र मराठा तरुणांनाच अटक केली. बीडमध्ये जी घटना घडली त्यात मराठा समाजाचा सहभाग नव्हता असं तुम्ही म्हटलंय, पण बऱ्याचशा मराठा तरुणांना अटक केलंय, काय सांगाल?
हा. तेच माझं म्हणणं होतं. जर तो बोलला की आमचे लोक अटक व्हायला लागले, तो बोलला की आरक्षण देत नाहीत, याचा अर्थ सरकारनं त्याला पुढे घातलं आणि हे मराठ्यांच्या लक्षात आलं आता की सरकारनंच जाणून बुजून कार्यक्रम लावायचं ठरवलंय, मराठ्यांना आरक्षण द्यायचं नाही, मराठ्यांचं पोरं बरबाद करून टाकायचे, हे मराठ्यांच्या लक्षात आल्यामुळं मराठ्यांनीच आता ठरवलं पक्की तयारी करा आणि आरक्षण आणायला चला.
अरे दोन दोन आहेत ना. अरे ते आहे ना तिकडे एक आहे ना. अरे ते
धन्यवाद. मुंबई.
Manoj Jarange Patil आणि त्यांचे स्पष्ट म्हणणं आहे की वीस जानेवारी पा- पासून मुंबईला कूच करणार आहे. कॅमेरामॅन गोपाल हरणेसह इसरार चिश्ती, Mumbai Tak, छत्रपती संभाजीनगर. एक हो गया.